होय, पोटात घालशील पाय.
तू फेकशील माझ्याकडे.
नाही.
वन मंथचं सेलिब्रेशन केलं आकाशने, छान वाटलं.
का बरं इथं काय करायचं
मला इथून घर सोडून जावंशी वाटणार आहे.
का?
असं काय माहित, असं कसं मनात असं काहीतरी हे होतं नाही का की नको आता हे घर सोडून जायला आपलं.
कसं काय पब्लिक, मी आप्पा तुमचा सगळ्यांचा अशोक मामा. Akyajadhavचा ब्लॉग बघताय तुम्ही. ब्लॉग तर झाला एकदम खतरनाक, पूर्ण ब्लॉग बघा, शेवटला तर मी आहेच. लव you guys. काम करण्यासाठी आलो जरा गाडीचं गाडीचं काम चालू आहे इकडं. आणि ह्यो आपला छोटा फॅन भेटलाय. कधीपासून फॉलो करतो मला?
आता मला झाले असं एक वर्ष होत आले असते.
होय. आणि काय काय कुठं कुठं फॉलो करतो तुम्हाला?
रायबो फॉर्मॅटच्या अकाउंटला, अजून दादाच्या अकाउंटला.
युट्यूबला बघतोय काय ब्लॉग?
हा.
आता ब्लॉगमध्ये आल्या पोरांना काय सांगणार तू?
की दादाच्या ब्लॉगमध्ये आले, चांगलं वाटते.
हे राडा फोटो काढायचा आहे ना?
राडा. हा.
ए पोरं बिरं एकदम असे लय मस्त मस्त. रोज मला सारखं सारखं कोण ना कोणतरी भेटत असतो. थांबा जरा एक फोटो काढतो मग बोलू. मित्रांनो आजकाल काय झालं माहिती आहे का, खूप असं रायबा फॉर्मेन्स आणि माझ्या अकाउंटचे खूप सारे असे फॉलोअर्स मला रोज रोज बघणारे लोक असे रोडला आणून भेटते ते. आणि मी सध्या पहिले दाखवायचो नाही ब्लॉग बिगमध्ये, पण मी म्हणलं नाही चला आपण पण दाखवला पाहिजे की बाबा लोक किती प्रेम करतात बघूया. आता सध्या सुरतवरनं आल्यानंतर सांड्या पांड्या कंपनीचे अध्यक्ष प्रभाकर शेठ वाघमारे स्वतः, लखन भाऊ बेरोजगार मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि संघटनेचे अध्यक्ष विजय अण्णा दळवी स्वतः इकडे आलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही लोक एवढे बेरोजगार आहेत तिघं चौघं, म्हणजे गाडीचं एका काम चाललंय काय आणि काम बघण्यासाठी तिघं चौघं उभे आहेत. काय बी काम नाही, काय बी काम नाही, पण ओके काम चालू आहे. अकरा तारखेला मी येतोय बुलढाण्याला, ओपनिंग आहे एका शॉपची, सो त्यासाठी मी येतोय. इंस्टाग्रामच्या पेजवर मी सगळे डिटेल्स देईल, पण तत्पूर्वी म्हणलं गाडीचं सगळं काम बिम एकदम पच्चीस ओके करावं, म्हणजे कसं टेन्शन नको बाकीचं काय. आता थोडंसं काम झालंय फायनल, काहीतरी उडलं होतं क्लिप वगैरे झालेलं आहे, आता ते सेटिंग बिटिंग करतोय. आणि प्रभाकर शेठ काय म्हणणे?
काय नाही बा, वैतागलो, लवकर घरी जाऊ दे, झोपायचे जाऊन.
हा हा ना,
मग
मला आल्याला काय म्हणतोय तो? आल्याला काय म्हणला? नाही आल्याला मला काय म्हणला?
काय काय म्हणलं?
आल्याला
हे उडतंय काय?
बाजूवाली क्लिप बी खराब व्हायला लागता हलरी देखो.
लोक याला पण म्हणतील.
मित्रांनो मला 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 काय म्हणते माहिती का, मला प्रभाकर काय म्हणते माहिती का, आल्याला काय भाऊ सुरतला गेला एक फोन नाही केला भाऊ, आता काय भाऊ वहिनी भाऊ आमचं तर काय लग्नच नाही आलं अजून.
कसं आहे भावांनो, आता दोन दिवस झाले सुरतला गेलता वहिनी सोबत आणि विशाल दादा वगैरे होते. त्यानंतर एक दोन दिवस एक फोन पण नाही केला, शेठ कुठे काय करतोय काय नाही. डायरेक्ट आज विचारलं पण नाही साधं, नाही का. नाहीतर आधी कसं दोन दोन मिनिटाला कुठे शेठ काय करतोय, कुठे आलं का नाही.
तर जाऊ दे, कसं आहे
जळणारे लोक आता जळायला लागलेत, ह्यांचं झालं नाही ना म्हणून, आहे का नाही?
फुल रे आपलं पण.
आलाय फोन, आलाय फोन, आलाय. हा अण्णा आलाय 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 आलाय. कोण आहे?
अण्णा तर ठरलंय की,
हा एक झूम आहे की, आहे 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 राडा.
ठरलंय.
चला आता एक काम बिम करतो जरा मस्तपैकी आणि शेटला टोपी टाकतो थोडीशी. मित्रांनो वॉलपेपरचं काम चालू होतं ऑफिसमध्ये, फायनली वॉलपेपर लागतं ते आणि आता ऑफिस पूर्णत्वाकडे चाललंय. पण काय झालं माहिती का, मी वॉलपेपरला विचारलं किती, तर मला म्हणला आठ हजार रुपये घेणार वॉलपेपर लावायचे. फक्त ही एक भिंत आणि ही एक भिंत, एवढ्या दोनच भिंत, आठ हजार रुपये घेणार विथ वॉलपेपर. वॉलपेपर तर मी बाहेरनं आणले, सुरतवरला गेलो होतो तेव्हा. आणि दुःखाडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अशोक मामा, अशोक मामा, अशोक मामा, अशोक मामा, तो तुम्हाला सगळ्यांचा फेवरेट माणूस, सगळ्यांचा फेवरेट माणूस कोण आहे? अशोक मामा. व्हिडिओच्या एंडिंगला जो येतो, love you guys, love you, आ तो शूटर आहे. आप्पा होते की एखादा डायलॉग तुझा?
लव you guys. आपल्या आणखी दोन मिनिट एक कंटिन्यू आहे काम जरा तुझं होऊ दे.
हा माझ झालं का? ठीक आहे, आपण म्हणतोय कंटेंट आहे तो घेणार. नवीन व्हिडिओला नवीन चालू करायचं का आता? नवीन, ठीक आहे ठीक आहे. नवीन एंडिंगला तुम्हाला नवीन बघायला भेटेल अशोक मामाचा डायलॉग. आता प्रॉपरली ऑफिस रेडी होतं हे सगळं, थोडं थोडं आता सगळं फायनल पर्यंत येतं मित्रांनो, एकदम जबरदस्त झालेलं आहे. आणि इथून मी अस्मिताला बोललो होतो की तू जाऊन मार्केटला काहीतरी आणायला गेली होती आणि तिने ड्रेस आणला होता मम्मीला, तो चेंज करायचा होता तिला. मी म्हणलं मग तिला की तू करून ये ड्रेस चेंज, आपल्याला पिक्चरला जायचंय नवीनवाला, ते आलेलं आता अजूनपर्यंत आलेलं नाहीये, अजूनपर्यंत आलेलं नाहीये. आता बघूया. आणि मग पोरं म्हणतात दादा ब्लॉग का नाही बनवत, कंटिन्यू बनव कर, फुटेजच काढता येत नाही, ते काम बिम बघताय का हे सगळं, हे आपली पोरं सगळी मग तिला त्यामुळे विषय, बाकी काय नाही, नाही तर लपडायला लागते. आता अजून शूट वगैरे करायचं आहे आम्हाला आणि त्यानंतर बघूया. सो कंटिन्यू करा तुम्ही मस्तपैकी. भारीवाली ऑफर पण आता लावलेली ती पण तुम्हाला.
होय, पोटात घालशील पाय. थांबायचं नाही असल्या गोष्टीला, लाजायचं नसतं. काय भाऊ? अरे आम्ही असतोच सोयीचं.
आता इकडे कसं झालेलं आहे मस्तपैकी ते काम वगैरे केलं, वॉलपेपर लावायचं. आता मला वाटतं जवळजवळ तीन वाजलेत रात्रीचे आणि आता आम्ही जेवायला बसलोय. रहीमला पण थांबलो होतो जेवायचं. भाई कसं आहे नियोजन?
क्वालिटी भाई.
होय आप्पा, एकदम ओके कार्यक्रम लावलेला आहे.
किती वाजता जेवते आपण?
नाही नाही पण सगळ्यात विषय मला काय वाटलं माहिती का, बेकार ह्यो ना, ह्यो काम ह्याला गेला होता, काम ओला उबेरला गेला होता कामाला काय, आणि परत आलाय. ह्याला कळलं आम्ही जेवायला बसणार आहे, ह्यो परत ते ऑफलाईन करून इथं येऊन जेवायला बसल्यानं म्हणतोय फुकटचं खाऊन जातो.
दोन दोन ट्रिप कॅन्सल केल्यात.
मजा येते रे.
लाज नाही वाटत अशी?
कशाला लाजवायचं, भाऊ येतो आपला.
अरे नासके आपे, हे काय सोयीस्कर वाटत ना मला.
कसं आहे, सगळ्या गोष्टी बघावं लागतं. काय बोलतो आपण?
बरोबर. याला आता जाऊ दे, हे सगळ्या गोष्टी बघायच्या ना, जेवण संपल. जेवतो बिवतो घरी जातो. फोन आला होता मला घरून आता, मम्मीचा, पप्पाचा, अस्मिताचा, डोस देत होती मला, ये लवकर घरी म्हणून. ठीक आहे.
कसं आहे समजलं ना?
मित्रांनो, आता काल नंतर ना डायरेक्ट आजच हे करायला आलोय, म्हणजे ब्लॉग सुरू करतोय, कारण की दिवसभर आज रविवार होतो, खूप सारे कस्टमर होते दुकानात. आणि आता मी आलोय, आता आज दहा तारीख आहे आणि आज फर्स्ट काय engagement one month and one month anniversary आहे.
one month
आणि ती यावेळेस मी शंभर टक्के असं डोक्यात ठेवून म्हणलं भाऊ एकदम ओके करायचं. आज मी तर प्रत्येक वेळेस म्हणते तेरा कुछ ध्यान में नाही, यामुळे एकदम प्रॉपरच काम केले, केक बिक नाही एकदम जंगी नियोजन केलं, असं गिफ्ट बिफ्ट दिलेलं एकदम ओके मध्ये. आणि आता आम्ही मी काय म्हणत होतो की काय गिफ्ट द्यावं अजून, ते मला गिफ्ट कळत नाहीये. आता मी ते बलून्स वगैरे ते घेतलेले तिकडे लावायला वगैरे, गिफ्ट काय द्यावं ते कळत नाही. रेम काय म्हणणे, काय करायला पाहिजे,
काय आवडते तिला ते देवा.
पण मला नाही ना माहिती.
काय देतो मग? कप दे एखादा.
काय राव,
ए एक काम कर, कपल कपलच हे दे.
नको नको तसलं तुकराट, ते बचपनवाला प्यार असेल, जाऊ द्या. ते काय तिला मी आवडतो, मीच गिफ्ट देतो माझं, ठीक आहे.
हा तूच असं.
असं मी चालत चालत जातो. आता सगळं सजवतो वगैरे सूम मध्ये आणि फुल सरप्राईज आहे ना, शंभर टक्के सरप्राईज, शंभर टक्के. कंटिन्यू करा. आता बघा, आता माझ्या येणार ब्लॉग मध्ये. आज दस्तूर खुद्द स्वतः अस्मिता. अस्मिता, काय विशेष आज दुकानात तू काउंटरवर दिवसभर आहेस,
काही नाही, असंच गर्दी होती ना आज खूप, मग म्हटलं आता जरा कमी झाली आहे, म्हटलं थोडं काकांना मदत करू, इकडे कोणीच नव्हतं ना.
मग काय काय करत होते तू, काय करत होते मदत,
काकांनी मला बिल शिकवलं, मग मी बिल करत होते.
आणि किती बिलं केले तू आता?
खूप केले. किती झालं होतं?
पन्नास एक केले.
हा ना, किती पन्नास एक बिलं केले ते.
पन्नास एक केले.
फॅमिली बिझनेस सांभाळ रे, अच्छा आहे अच्छा आहे, मस्त.
चला जास्त.
आता माझं थोडंसं लोड कमी होईल, एक बिनपगारी फुल अधिकारी माणूस मला भेटलेला आहे इकडे, काय का नाही.
हा? वाटतं काय?
आता जी सुट्टी झाली, आता एवढं सगळं करून ती पिझ्झा खायला चालली. एका माणसाचा पगार डायरेक्ट एक दुसरा पिझ्झा खाते है ना. आणि ती आणि ऐश्वर्या, तिला हे नाही माहिती की तिच्यासाठी मस्तपैकी सरप्राईज प्लॅन केलंय मी आता मस्तपैकी आतमध्ये त्यांना, त्यासाठीच मी कल्टी करतोय, हाकलतोय. ते लोक गेले की मस्तपैकी सरप्राईजचं नियोजन आता करतो मी तिकडे मस्त, ते थोडंसं मा जमल तसं माझ्यासाठी, आणि मग बघूया कसं जमतंय तसं.
तू फेकशील माझ्याकडे.
नाही.
आकाश, अरे नीट जरा प्रेमाने ना जरा.
हा प्रेमाने प्रेम आता हे काढायचं आपल्याला.
अरे
ये
कसलं या खाऊन मग चला thank you.
अरे
एक महिना झालेला आहे एंगेजमेंटला, त्याच्या निमित्त मी असं थोडंसं मस्त प्लॅन केलेलं आहे.
अरे वा वा.
आणि केक कापल्यानंतर मी गिफ्ट पण घेऊन आलोय माहिती आहे का. चला केक कापूया, जर केक कापूया पहिले आपण.
फॅन लावू का?
स्पार्कल.
खुश झाले, खुश झाले.
खुश झाली, खुश झाली, त्यामुळं आनंद हे होत नाहीये तिचा.
अपेक्षा अपेक्षा नव्हती ना तुला, आहे का नाही?
थोडा आनंद बोलण्यामध्ये व्यक्त कर ना.
बघ ना, मला माझा विश्वासच ठेवत नाही आजकाल मध्ये कोण यार. माहिती मला शी चंबी नाही का आपलं.
खुश झाली, खुश झाली, खुश झाली. डोळ्यातनं पाणी आलं तिच्या, डोळ्यातनं पाणी आलं.
होय. One two three start. Happy one month anniversary.
One month anniversary.
आता
तो फुगा फुटतो दिसणे नाही ना फुटणार.
आता तर काय झालं? हो
लय मोठा प्रश्न. ए राहिले ना फक्त पाच दिवस राहिले.
व्हेज कशाला पाहिजे पण? अरे हा.
तिचं ते
फोटो फोटो
ते बघ त्यांचं काय चाललंय.
चल.
जागा सारखी बोली.
व्हिडिओ भारी आहे रे, फोडताना कर, फोडताना कर त्याच्यात.
हा ना, याला गरम होते म्हणून चला फोडताना करायचं.
चल थांब.
वन.
अरे मी जागा
हे काय?
काय फोडताना?
मोठा तिच्यासाठी
हे हे मी माझ्या हे मी माझ्या बायकोसाठी मला वाटतंय पहिल्यांदा आणले
हे थांब, आता नाही.
अरे थांब.
का गिफ्ट?
काय नाही.
मग
हम्म, लाव लाव लाव.
अरे वा,
अरे उड की आता.
हा उडले. हा
कसं आहे गिफ्ट?
नाथ तुला.
ते बाहेर चालले, बाहेर चालले, बाहेर.
तर आता फायनली सगळ्या तयारी वगैरे झालेली, शर्ट वगैरे चेंज केलेले मस्तपैकी. आणि इथं नेहमीप्रमाणे ऐश्वर्या, रहीम आणि आपली सगळी गँग इथं उपस्थित आहे. आणि एकदम पच्चीस मध्ये आता कार्यक्रम केलेला आहे असं मस्तपैकी. आता बघूया कसं वाटतंय तिला, कारण की हे आता पहिल्यांदा मी केलेलं आहे मस्त की गिफ्ट पण घेऊन आलेलो आहे. गिफ्ट पण थोडंसं गिफ्ट आले, थोडंसं चुकवलंय, पण जाऊ दे आता काय विषय नाही. शॉप वगैरे बंद झाले, आता तिला खाली बोलवतो. जेवढे फुटेजेस दाखवता येतील तेवढे दाखवतो, कारण की कॅमेरा वेगवेगळे आणि जागा थोडीशी अशी छोटीशी आहे, त्यामुळे बघू कसं करता येईल आपल्याला. कसं वाटलं तुला सरप्राईज?
सरप्राईज भारी वाटलं. मला माहितच नव्हतं आकाश हे करणार आहे असं. वन मंथचं सेलिब्रेशन केलं आकाशने, छान वाटलं.
तुला एवढंच येतं?
हम्म.
अरे देवाने किती नाइन्साफी केले. मी एवढा बडबड बडबड करतो आणि हे काय नाही, नुसतं शांत. आता जे ते जे बघितलं ना तुम्ही तेच सांगितलं, मला माहिती नव्हतं एवढंच झालं. अरे बोल ना काहीतरी अजून. आशू बोल बेटा, Vlog चालू आहे ना आपलं, पोर बघते ते ना, बघ ना, बोल ना मग तिथं
बोलले ना मग, समजून गेलं, माझ्या भावना समजून घ्या.
सगळ्या समजते ते भावना. हा? बोल ना, बोल ना बेटा.
अशोक मामा काय करतो?
मामा मामा तू तरी बोल बेटा.
मामा.
मामा सगळ्यात शेवटला बोलतो.
कसं आहे?
ये भारी नाही नाही, मला जास्त एक्सप्रेस नाही करतायत, पण मला खूप छान
सो तिला वाटलं नव्हतं की मी करेल असं भारीवालं, पण मी मस्तपैकी पटकन काम एकदम पच्चीस केलं.
हे त्याची घडी घालून दे दादा.
वाटलं आणि अं, असा आनंद झालाय ना की खूप चेंजेस होत आहे त्याच्यामध्ये आणि खूप म्हणजे
नाही ना, राहू दे, डायरेक्ट भरायची पिशवी.
नाही,
खूप अं, खूप चेंज झालाय तो. हेच माझ्यासाठी खूप खूप मोठं गिफ्ट आहे.
फोटो तिच्या
पण ही नाही होते चेंज.
<laughs> मी काय नाही झाले, काय नाही झाले मी चेंज.
ते बरं डायरेक्ट.
सांग
तिच्या ध्यानात बी नव्हतं.
जाऊ दे, आता घरी जातो. काय
महत्वाचं म्हणजे तिच्या ध्यानात बी नव्हतं की आज दहा तारीख आहे.
सांग मी काय चेंज.
ती आली आणि दुपारपासून आपली माझ्या बरोबर बिल करत बसली. तिच्या ध्यानात बी नसेल आलं की असं तू सरप्राईज देशील.
मन मला माहिती होतं. नाही नाही, माझं मला एकदम कन्फर्म माहित होतं,
रिलॅक्स मध्ये चालू
हा, मला मला
मला कन्फर्म माहित होतं.
अरे आमच्या गावात लग्न होतं.
म्हणजे मी मी बिल कर मला नव्हतं माहिती की हा करणार आहे असं. ते अचानक मी पिझ्झा खाऊन आली आणि आली आणि हा याने डोळे बिळे बंद केले आणि मला बोलले चल.
पिझ्झा मी त्यासाठीच तिला खायला पाठवला होता.
डायरेक्ट सरप्राईज.
आता घरी जातो मस्तपैकी, मम्मी वगैरे असतील त्यांना पण केक बी खाऊ घालतो. आणि मम्मीला पण थोडंफार विचारतो, पप्पा असतील तर. पप्पा बाहेर गेले ते कुठेतरी, पण ठीक आहे, आले ते का.
नाही आलेत पप्पा.
सो चलो घर पे जाते हैं और बहुत दिनों के बाद मम्मी को Vlog में लेते हैं. चल ना बेटा.
हो गया ना, चल लवकर.
बहिणीने बोलला त्या शर्टवर राजे झाले पाहिजे का? श- ऐका ना, ते ते म्हणतील आत्ता शर्ट आहे का?
मम्मी म्हणती की सगळा पसारा घरामध्ये तसाच येतो. मम्मी काही टेन्शन नाही, लक्षात ठेव, ह्याच्यापेक्षा मोठं घर बांधीन आणि त्या घरात तू राहशील. तुला हे सगळं मी असं ड्रॉवर बिरॉवर बनवून देईल आणि त्यात एकदम ओके पसारा दिसणार नाही. थोडे दिन रुक तू, कळलं का? लक्षात घे तू. आपण बोलो आज जरा झुटा लागतंय, कल सच लागतंय. आता काय बनवायचं बेत चाललंय तुझा?
आता chicken sixty five.
Chicken sixty five. काय स्पेशल आज?
काय नाही, तुला आवडतं ना, मग दोन दिवस नव्हतंच ना, म्हणून आता बनवते.
आणि हे तुला माहिती का आज काय
माहिती आहे की मी कसं काय विसरल.
काय काय आज?
आज साखरपुडला एक व- महिना झाला ना.
हा, मग त्याचा केक पण कापलाय, तू खाल्ला का?
ते आता आणलंय घरी, तुला पहिले हे देते करून आणि मग मी खाते.
हम्म. हा ना, हे बघ, आवऱ्याने खाल्लाय मम्मा, सगळं खाल्लाय.
हा.
हे यांनी खाल्लंय, यांनी खाल्लंय सगळं हावरे. मम्मी कसं काय नियोजन बाकीचं?
हो,
सुनाला येते का नाही बनवायला?
ती पण बनवते रे, तिला सांगितलं की बनवती.
मग कायला सासू सुना स्कीमा करते ते माझ्या. कशी बसली आहे घरात गेम खेळत. अस्मिता जरा शिक की जरा ते. ठीक आहे, आता मला पॅकिंग वगैरे करायची आहे. मी चाललोय आता याला, अं, मला ओपनिंग आहे नांदूरला एका शॉपच्या याची. एक जुना मुलगा आहे ज्याला स्टार्टिंगमध्ये शॉप चालू करताना मदत केली होती आणि आज सेकंड ब्रांच आहे. तो म्हणला आता तुम्हीच यायचं ओपनिंगला, तर त्यासाठी आता बाकीचं नियोजन बसवलं आहे. आणि आता आम्ही निघणार आहे. आता आम- पाच सहा लोक आहेत, मग ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये वेगवेगळं दाखवेल मी. पण आता सध्या तर बेत एकदम जबरदस्त केलेला आहे. तो बेतचं एकदम फाडशा पाडतो. पप्पा आले तर पप्पाला घेतो, नाही तर काय विषय नाही. आजी काय खोकला लागलाय तुला, काय विषय? काय नाही ना, निवांत चालले ना, खाऊन पिऊन सुखी. आजी एकदम खाऊन पिऊन सुखी, नातवांच्या राज्यात एकदम ओके. चला जरा घराचं काम आता करायला पाहिजे मला, काय ना काहीतरी मनाव घेतो जरा. काय ब्लॉगमध्ये थोडंसं नियोजन दिसायला पाहिजे. आता वेळ झालेली आहे.
मी काय म्हणते दाद्या, फ्लॅट नको रे मला, हेच घराचं व्यवस्थित कर आणि मला इथंच राहायचंय, फ्लॅट मध्ये नाही जायचं.
हां, का फ्लॅटमध्ये नाही यायचं?
नको, मला नाही आवडत फ्लॅट मध्ये जायला.
बंगला बांधू आपण, बंगला.
आणि इथं नाही, बंग बंगला बांधल्यावर जाऊ, पण आता नको जायला. एवढं इथं आहे ना, इथंच राहूया. तुला काय करायचं इथंच कर.
का बरं इथं काय असं राहायचं?
मला इथून घर सोडून जाऊशी वाटणार आहे.
का
असं का माहित, असं कसं मनात असं काहीतरी हे होतं नाही का की नको आता हे घर सोडून जायला आपलं. वाईट वाटतं म्हणजे चार रूमचा फ्लॅट नको, हे दोन रूमचंच बाद झालं मला.
काय असं वाईट वाटतं? ह्याचा विषय असा आहे की आधीपासून म्हणजे आधीपासून मी लहान होतो तेव्हापासून आम्ही जेव्हापासून घरात राहतो ह्याच घरात आम्ही आधीपासून राहतो. आणि ते घर नंतर ना पाडून लॉकडाऊनमध्ये बांधून मोठं केलं, पण मध्येच ते जरा बिल्डर होता, ते पैसे घेऊन फरार झाला होता, त्यामुळे फर्निचरचं काम राहिलं होतं, पण ते तसंच राहून गेलं, ते काही केलं नाही. आणि आधीपासून मला मम्मी पप्पाला घरात सगळ्यांना सवय कसली आहे, आम्ही चाळीच्या घरामध्ये राहतो, तर इथले सगळे लोक वगैरे खूप चांगले असतात. मग ती कंटिन्यू काय झालं, काय चांगली गोष्ट असली तरी सहभागी असतात, काय वाईट गोष्ट झाली, दुःख झालं तरी सहभागी असतात, आनंदाची गोष्ट सहभागी असतात. मग ते फ्लॅट वगैरे मधून बाहेर कुठं भेटत नाही, त्यामुळं मला पण वाटत नाही आणि मम्मीला पण वाटत नाही, पप्पाला पण वाटत नाही. बघूया, विचार करायला पाहिजे याच्यावर.
एक सांगू का, घर किती पण बारीक असू दे, तेवढी माणसं एकामेकाला जॉईंट असतात, जुळून असतात.
हम्म.
आता आपण बांधलं ना, तुम्ही लोक कधी पण दोनला तीनला येता आणि खाली येऊन झोपता. मग पप्पा फोन करतात, तू आलायस का, गेटचा आवाज येत होता. तसं तू ह्याच रूम मध्ये असतं ना तर आम्हाला कळलं असतं तू आलाय कधी, गेलाय कधी. ही एक फॅमिली असते ना, जॉईंट फॅमिली म्हणतात ना, ती ह्या बारक्या छोट्या घरात लई व्यवस्थित असते. म्हणून मला हेच घर आवडतं.
बघा लोक आपलं घरी आपली सगळी गँगच एकदम रॉयल आहे. पहिलं आपलं नाव होतं रॉयल आकाश, चांगलं डायलॉग, दादा डायलॉग मारायचा आमचा लय करून चांगला डायलॉग. असंच काही म्हणलं काय म्हणलं, पहिले माझं नाव होतं रॉयल विशाल, मग रॉयल माणसाने मला लय आणलं, मग मी माझं नाव फक्त विशाल केलं. चला याच गोष्टीवर संपू आजचा Vlog आणि वेळ झालेली आहे तुमच्या अशोक मामाची. मामा या जरा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.